आष्टीसारख्या ग्रामीण भागामध्ये अकॅडमीच्या माध्यमातून जवळपास नव्वद मुलांना पोलीस आणि आर्मीमध्ये भरती होण्याची संधी मिळाली. ते प्रशिक्षक आपल्यासोबत राहुल जाधव सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. हा नमस्कार, काय सांगाल?
नमस्ते, माझं नाव राहुल जाधव, बाबाजी करिअर अकॅडमी आष्टी. आज आपले तेवीस मुलं आर्मीमध्ये भरती झाले. टोटल आपले एकोणचाळीस मुलं होते, त्यामधील आपले तेवीस मुलांचा रिझल्ट लागलेला आहे.
हम्म. कशा पद्धतीने तुम्ही हा सराव केला आणि दररोज मुलांचा सरावाचं कसं शेड्यूल असतं?
आता आपण सध्या मुलांचं सकाळी साडेपाचला चालू होतं, आर्मीची बॅच चालू असताना सकाळी साडेपाच ते साडेसात वाजेपर्यंत शेड्यूल चालतं. त्याच्यामध्ये त्याचं गोळा असेल, सोळाशे मीटर असेल आणि शंभर मीटर असे येऊन आपलं शेड्यूल दररोज पार पडलं जातं, दररोज सकाळ संध्याकाळी दोन्ही टाईम.
म्हणजे आष्टीसारख्या ठिकाणी हे मुलं कुठून कुठून येत?
आता आष्टीमध्ये टोटल आता सध्या तीन जिल्ह्यातून मुलं येतात, बीड जिल्हा, सोलापूर आणि नगर जिल्हा.
मग आता येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने सराव सुरू असतो आणि विद्यार्थ्यांनी भरती कधी काय करायला पाहिजे?
आता सध्या आता आर्मीची भरती पार पडलेली आहे, तर आता चालू पंधरा हजार प्लस पोलीसची भरती चालू आहे. आता याच्यामध्ये फॉर्म भरणं चालू आहे. आता सध्या मुलांनी जेवढं आता पाठीमागे झालं त्यामध्ये आता सध्या तीन महिने असे मुलांपाशी आहेत की एक दीड महिन्यामध्ये मुलांचं ग्राउंड होऊन जाईल, त्याच्यानंतर दोन महिने पेपर, म्हणजे सध्या आता टाईम इथून पुढं मुलांकडे साडेतीन महिने आहे. त्याच्यामध्ये मुलांनी जर कष्ट केलं तर शंभर टक्के त्याचं फळ त्यांना भेटणार आहे.
जवळपास ऐंशी नव्वद मुलं यामध्ये आतापर्यंत दोन वर्षात नोकरीला लागलीत. हेच जर नसतं तर एवढ्या मुलांना संधी मिळाली नसती.
हो, आता म्हणजे सध्या ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोलाचा वाटा म्हणजे धोंडे साहेबांचा आहे. साहेबांनी आपल्याला सगळ्यात मोठं म्हणजे ग्राउंड उपलब्ध करून दिलं. त्याच्यानंतर मुलांना जे बाहेरून मुलं येणारी मुलं आहेत, जे बाहेरून जिल्ह्यातून येणारे, त्या मुलांसाठी राहण्याची सोय उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर चोवीस तास अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासिका उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा वाटा आता सध्या धोंडे साहेबांचा आहे.
ग्राउंडवर तुम्ही हा दररोजचा सराव घेता, हे ग्राउंड करत असताना पण अभ्यासाकडे पण या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे?
आता सध्या म्हणजे जे मुलं आता ग्राउंड अभ्यास करतात त्यामध्ये सर्वात डेली प्रत्येक चारही विषयाचा अभ्यास केला पाहिजे. जी के, जी एस, मॅथ असेल, बुद्धिमत्ता असेल, याचा सध्या अभ्यास केला पाहिजे. कारण की हे चारही विषय आपल्या टोटल फक्त ग्राउंडच फायद्याचं नसून आपल्याला दोन्ही पण टोटल मिळून मेरिट लागतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त फोकस केला पाहिजे.
हे होते जाधव सर. त्यांनी सांगितले की दोन वर्षात जवळपास नव्वद मुलांना नोकरी मिळण्याची ग्रामीण भागातल्या संधी मिळाली आणि अशाच पद्धतीने जर हे विद्यार्थी सराव अभ्यास करत राहिले तर आज आणखी संधी उपलब्ध होईल असं त्यांचं म्हणणं आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.